नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आपण पाहिले पोपो म्हणजे पोपट पोहे. आता बऱ्याच जणांनी त्याच्यावरती कॉमेंट केले की याला ते दडपे पोहे असं म्हणतात. नाही, दडपे पोहे हा वेगळा प्रकार आहे. कुरकुरीतपणा दडप्या पोह्यांसाठी पोहे हे भाजून घ्यायचे असतात आणि त्याचा कुरकुरीतपणा, क्रंचीनेस ही त्याची मोनोपॉली आहे. आणि पोपट पोहे जे आहेत ते नारळाच्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे असतात. मॉइस्ट, आर्द्र, ओलसर थोडेसे, ही पोपट पोह्यांची मोनोपॉली आहे. दडप्या पोह्यांना जी चव येते ती चव ही मिरचीची फोडणी, कांदा बारीक चिरलेला आणि भाजून चुरडून घातलेला पापड, कोथिंबीर, खोबरं याची अशी एक मिक्स चव दडप्या पोह्यांना असते. पोपट पोह्यांना जी चव येते ती मुख्यत्वे करून नारळाचं पाणी आणि नारळाचं खोबरं, त्या खोबऱ्याचा गोडवा जितका चांगला असेल तेवढे पोपट पोहे अधिक चांगले लागतात. थोडीशी आंबट, थोडीशी गोड, थोडीशी तिखट, म्हणजे मिरची आपलं त्यात दुसरं काही नसतं, फक्त मिरची असते, मिरची आणि मिठाचा खरडा. तर त्यामुळे आणि दुसरी गोष्ट की दडपे पोहे जे आहेत हे दडपे पोहे म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांना खाता येत नाहीत, त्याचा आस्वाद घेता येत नाही. पोपट पोहे मात्र सॉफ्ट असल्या कारणामुळे, थोडेसे गोडूस असल्या कारणामुळे त्याचा आस्वाद म्हाताऱ्या कोताऱ्यांना सुद्धा घेता येतो. तेव्हा मंडळी, तुम्ही कांदा आणखीन वरून मिरचीची फोडणी वगैरे देऊन जर पोपट पोहे करायला जाल तर ते पोपट पोहे होणार नाहीत, ते होतील दडपे पोहे, म्हणजे द पो. आणि तुम्ही म्हणाल खरे काका सांगितलं नाहीत. खरे काकांनी सांगितलंय दडपे पोहे हे वेगळे आणि फोडणीत आपल्या पोपो म्हणजे पोपट पोहे हे वेगळे. तेव्हा आता आपण ह्याचा दुसरा भाग म्हणजे फोपो हे बघायला जाऊया. ते दाखवत आहेत आपल्या शेफ सौ नीता. तेव्हा आपण जाऊया आपल्या स्वयंपाकघरात.
आज आपण बघणार आहोत फोडणीचे पोहे. हे करण्याकरता लागणार आहेत आपल्याला ते म्हणजे हे जाडे पोहे, हे घेतलेत मी. हे आता चाळून निवडून घ्यायचे, स्वच्छ धुणार मी यांना आणि जरा निथळत ठेवणार. त्यानंतर लागणार आपल्याला फोडणीसाठी कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, लिंबू, मीठ, साखर आणि फोडणीचं हे बेसिक साहित्य तेल.
मंडळी, हे फोडणीचे पोहे आहेत. याच्यात आम्ही थोडासा चवचालपणा म्हणजे चव वाढवले, चवीची चाल वाढवणं याला मी चवचालपणा म्हणतो. तर त्याच्यासाठी हे आम्ही इथे मटार आणि बटाटे वापरलेले आहेत. तेव्हा आता आपण पाहूया पुढची कृती.
मंडळी, फोडणीचे पोहे तयार करण्याकरता मी आता हे पोहे तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे चाळून आणि निवडून घेतले आणि आता मी धुवून घेतले. फक्त इतकंच आहे की पाणी ठेवायचं नाही, असे कोरडे ठेवायचे. त्यानंतर यात मी बटाटे आणि मटार पाण्यात घातलेत. हे बघा, हे बटाट्याचे मी आहे ना असे छोटे तुकडे केलेत, म्हणजे शिजायला पण बरं होतं आणि घासामध्ये पण चांगला लागतो तो बटाटा. त्यामुळे असे मी हे बटाटे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. आता मी कसे करते ते आता तुम्हाला दाखवते. हे तेल जे आहे मंडळी, हे तेल मंडळी मी थोडंसं जास्त घेतलंय. फोडणीचे पोहे करताना ना जरा तेल व्यवस्थित ठेवावं, म्हणजे पोहे पण चांगले लागतात चवीला. तर मी जसं करते ते आता दाखवते तुम्हाला की आता हे जे मी पोहे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार, त्यानंतर साखर, त्यानंतर चिरलेली थोडीशी कोथिंबीर त्या पोह्यातच मी घालणार आहे थोडी, आणि हे अर्ध लिंबू हे मी या पोह्यावरच पिळून घेणार आहे मंडळी. पोह्यांवरती लिंबू पिळून घेतलं. आता मी हे व्यवस्थित हाताने कालवून घेणार मंडळी. गावाला जरा जास्त थंडी असल्यामुळे मला थोडासा आवाज बसलाय माझा, त्यामुळे जरा समजून घ्या. आता आपण प्रत्यक्ष फोडणी करूया.
चेक करूया जरा. हा, चांगलं कडकडीत तापलंय तेल. फोडणी एकदम जिवंत झाली पाहिजे फोडणीचे पोहे करताना. हे बघ, अशी तडतडली पाहिजे छान मोहरी. मोहरी, त्यानंतर हिंग, हळद पाव चमचा. आणि ही फोडणी छान झाली की चिरून ठेवलेला मिरची आणि कढीपत्ता घालायचा आणि मग त्यात आपण चिरून घेतलेले बटाटे आणि मटार या फोडणीवर टाकायचे. परतायचं. आणि मंडळी, आता ह्याच्यात जेवढे बटाटे आहेत या फोडणीमध्ये तर तेवढं त्याच्या चवीपुरतं थोडंसं आहे जरा मीठ घालायचं फोडणीमध्ये, म्हणजे पोहे खाताना आपल्याला तो अळणी लागत नाही बटाटा, हे तेवढंच त्याच्या मागचं आहे. आता ही छान परतायचे, गॅस मंद करायचा आणि आता हे मटार आणि बटाटे झाकण ठेवून मंद गॅसवर शिजू द्यायचे पूर्ण. आपण जी फोडणी केली होती ती झाकून ठेवली होती. आता एक एक सात मिनिटं झाली आहेत. हा बघा, आता हा बटाटा अगदी मऊसूद शिजलेला आहे. हा बघा, आता पुढचं म्हणजे आपण हे जे पोहे आहेत, तिखट, मीठ, साखर, लिंबू आणि कोथिंबीर लावून कालवलेले, ते आता ह्याच्यात मी घालते आणि परत एकदा व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं. आणि मंडळी, आपण जेव्हा पोह्यांना साखर मीठ लावली आहे त्यावेळेला जरा मीठ साखर बघून घ्यायचं, कमी जास्त असेल तर ऍडजस्ट करायचं आपापल्या चवीनुसार. हे पोहे ढवळून झाले. आता आपण पुन्हा एक पाच मिनिटं ह्याला झाकून ठेवून वाफ काढूया.
एक पाच ते सात मिनिटाची वाफ आपण दिली पोह्यांना. आता बघा, हे पोहे आपले फोडणीचे पोहे खायला तयार आहेत. आता मी सर्व करते. खायला तयार असलेले फोडणीचे पोहे, त्याच्यावर हे ओलं खोबरं खवळ खरवडलेलं, ही कोथिंबीर आणि छोटीशी लिंबाची फोड. असे हे आपले फोडणीचे पोहे तयार आहेत. तुम्ही पण खायला या.
तेव्हा मंडळी, हा होता आपला फोपो आणि पोपो हा एपिसोड. हा एपिसोड हा उपासाचा, चातुर्मासातला, देवळातला हा पोह्यांचा प्रकार तुम्हाला दाखवण्याचा आहे. तर त्यामुळे त्याच्यामध्ये कांदा वापरलेला नाहीये. काय आहे, तुम्ही कांदा वापराल आणि करायला जाल फोडणीचे पोहे आणि कांदा वापरलात की ते होतील कांदे पोहे. आणि तुम्ही म्हणाल खरे काका सांगितलं नाही, खऱ्याने सांगितलंय कांदा वापरायचा नाही. आता या फोडणीच्या पोह्यांचा आणखीन एक तुम्हाला उपयोग मी सांगतो. तुमच्या घरामध्ये धार्मिक कार्यक्रम असतात, भटजी येतात, म्हणजे उदक शांत म्हणा, वास्तुशांत, काही पुण्यवाचन, ग्रहमक, सत्यनारायण वगैरे. तर त्यावेळेला ते भटजी जे येतात त्या भटजींना काहीतरी नाश्ता म्हणून द्यायला पाहिजे. यजमानांनाही तो नाश्ता म्हणून द्यायला लागतो. मग अशा वेळेला कांदा लसूण चालत नाही, बाहेरचं बाजारचं काही चालत नाही, मग काय करायचं? सोपा एक ऑप्शन असतो आपल्याजवळ, तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण हल्ली पित्त वगैरे होतं, यासाठी साबुदाण्याची खिचडी टाळली जाते. तर हा फोडणीचे पोहे हा त्याच्यावरती उत्तम ऑप्शन आहे. अतिशय चविष्ट असा प्रकार आहे. आणि पोहे हे भाजलेले असल्या कारणामुळे भाजकं जे धान्य आहे ते उपासाला चालतं. भाजके भाजका भात म्हणजे पोहे, तर त्यामुळे हे उपासाला चालतात. त्यामुळे नाश्त्याला हे फोडणीचे पोहे तुम्ही करून द्यायला हरकत नाही. हे जे पोपट पोहे आहेत किंवा फोडणीचे पोहे यांच्याबरोबर अकंपनिमेंट म्हणून पोह्याचा किंवा उडदाचा लाल तिखटाचा पापड भाजून घ्यायचा, म्हणजे आनंद आनंद. तेव्हा मंडळी, हे पोहे तुम्ही करा, कसे झाले ते कमेंट करून मला कळवा. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.